Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथं घेतलेला आहे चहा, ग्रीन टी प्यायला घेतलेला आहे. आणि इथे माझ्यासमोर मोबाईल आहे. ज्ञानेश, 2 मिनटं दाखव. आणि ना इथे स्टँड आहे, तर स्टँडच्या खाली आमची सोनपरी अशी हे करत होती. काय ग, इकडे बघ, काय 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 ग, हां इकडे बघ, माझी सोनपरी ग. हां गुजू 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 सोनपरी आहेस तू, कोणाला बघतेस तू? काय दिसतं तुला समोर? काय दिसतं, काय दिसतं? असं शॉप शॉप दिसतं. एक गुजू गुजू, एक गुजू गुजू, माझ्या सोनापली आहेस, <laughs> माझ्या सोनापली आहेस, सोनू सोनू. ज्ञानेश घे हिला. <laughs> तर तुम्ही बघितली असेल की आमच्या घरामध्ये एक नवीन मेंबर आलेला आहे, सोनपरी. तर मी तुम्हाला सांगेल की या जगामध्ये काही डॉग लवर असतात, काही कॅट लवर असतात. सेम ज्ञानेशलासुद्धा कॅट आणि डॉग हे दोन्ही आवडतात. गेले 3 ते 4 वर्ष तो सतत मला बोलायचा, मम्मी तू कधी आणशील, मम्मी तू आण ना. फायनली मी त्याच्यासाठी कॅट आणली आणि तिचं नावसुद्धा आम्ही ठेवलेलं आहे सोनपरी. आता तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये किंवा ज्ञानेशमध्ये एक नातं निर्माण झालेलं आहे. आता ती ज्ञानेशची बहीण आहे सोनपरी असं आहे आणि सोनपरी ही माझी मुलगी आहे. मी तिला माझ्या मुलीप्रमाणे किंवा मुलीसारखी तिला वागवते. आणि अजून एक गोष्ट सांगेल की कसं माहिती आहे का, मी एक पर्शियन कॅट विकत घेतलेली आहे. ही पर्शियन कॅट विकत घेताना मी कसा पुढचा मागचा कुठला विचार न करता, हा ज्ञानेशला हवी आहे, ज्ञानेशला कॅट हवी आहे, या हेतूने मी कॅट विकत घेतली. पण मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही कॅट किंवा डॉग परचेस करत असाल तर तुम्ही इंडियन कॅट किंवा इंडियन डॉग घ्या. आता ही जी पर्शियन कॅट आहे खूप छान आहे, सॉफ्ट आहे, ती खूप माणसाळू आहे. तुम्ही तिला जेवढं प्रेम द्याल ना तेवढं ती प्रेमाने राहील आणि तेवढी ती तुमच्या जवळ राहील. तुम्ही तिला जेवढं रागाने तिरस्काराने बघाल ना ती तेवढंच तुमच्याकडे तिरस्काराने बघेल. म्हणजे ती तुम्हाला काय त्रास देणार नाही, पण ती तुमच्याजवळ येणार पण नाही, ती तुमच्यापासून खूप लांब राहील, एवढं सांगेल. हां, तुम्ही तिला तुम्ही आता बघितलं असेल, मी तिला जवळ घेतलं, ती अशी छान मस्त, आणि मी आणि आम्ही दोघं तिच्याशी बोलत असतो. तिला सवय झाली माझी, ज्ञानेशची. तर तुम्ही आता मगाशी बघितलं असेल, ती छान मस्त हात वगैरे देत होती. तर एक असं एक बॉन्डिंग बनलेलं असतं, सेम तसंच. पण ती जी पर्शियन कॅट आहे ना, तिच्यापासून आपले म्हणजे आपल्याला काही गोष्टींमुळे त्रास होतो. म्हणजे तिची तिची जी वरची जी केस आहेत खूप सॉफ्ट आहेत आणि तिचे जे केस आहेत ना ते एकदम एवढे म्हणजे सॉफ्ट आहेत ना, ते असे उडले तरी दिसत नाही. व्हाईट कलरचे असे एकदम कापसासारखे असतात आणि तिचे केस गळतात, गळतात म्हणजे सगळ्यांचे जे पर्शियन कॅट किंवा पर्शियन डॉग वगैरे असेल ना, सगळ्यांचे जे केस असतात गळतात किंवा इकडे तिकडे तुम्हाला असे पडलेले दिसतील. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ना, तो जो केस आहे तो केस जर आपल्या शरीरामध्ये गेला तर त्यापासून आपल्याला खूप सारे आजार होऊ शकतात. बेसिकली म्हणजे कॅन्सर होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही पर्शियन कॅट घेऊन आलेलो आहोत, पण तिच्यापासून मला आणि ज्ञानेशला काही होणार नाही याची मी खूप काळजी घेते. आता ह्या सगळ्याची काळजी करण्यासाठी बघा मी काय काय केलेलं आहे. तर मी आता डीमार्टमध्ये गेली होती. तर डीमार्टमध्ये व्हिडिओ शूट नाही चालत किंवा व्हिडिओ शूटिंग किंवा व्हिडिओ क्लिप ते काढून देत नाही. काय प्रॉब्लेम ते मलाही माहिती नाही आहे वगैरे. जेव्हा मी तिथेच एक जे मुली असतात त्या एका मुलीला विचारलं की काय प्रॉब्लेम आहे, तर ती बोलते की नाही, आम्हाला मॅनेजरने सांगितलं आहे की इथे म्हणजे व्हिडिओ क्लिप वगैरे नाही काढायची, बाकी आम्हाला माहिती नाही. तर ठीक आहे, ओके, काय प्रॉब्लेम असेल वगैरे. त्यामुळे मी तिथे कुठलीच व्हिडिओ क्लिप वगैरे काढली नाही आहे. तर मी डीमार्टमध्ये गेली होती. मी सोनपरीसाठी काय काय खरेदी केलेली आहे डीमार्टमधून, तर काय काय खरेदी केलेली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि माझ्यासाठी.
तर मी आता जी आमची जी सोनपरी आहे तिचे केस थोडंसं हे होतं, म्हणजे केस विंचरली तरी ते थोडीफार तरी हे होतात. तर मी तिच्यासाठी काही कपडे आणलेले आहेत, जेणेकरून जर तिने कपडे घातले तर ते जे केस आहे ते आजूबाजूला पसरणार नाही. आता ज्ञानेश तिला सतत हाताळत असतो, तर साहजिकच आपण जवळ घेतल्यानंतर, आता मगाशी मी तिला इथं घेतली होती, तर साहजिकच इथे ना थोडेफार एक दुसरा केस तिथं इथं असेलच. पण मग त्यासाठी हे बघा, हे बघा हा केस तुम्हाला दिसतो का? नाही दिसत. दिसतो का तुम्हाला? एकदम व्हाईट कलरचा आणि खूप नाजूक आहे. तर एक दोन केस असे पडतातच, तर त्यासाठी ज्ञानेशला सतत हाताळत असतो. त्यासाठी मी काही ॲप्रॉन आणलेले आहे, जेणेकरून तो घातल्यानंतर तो जरी त्यांनी कॅटला जरी घेतलं तरी ते तिचे केस ज्ञानेशच्या शर्टला न चिटकता त्या ॲप्रॉनला चिटकतील.
आम्ही
थांब ज्ञानेश,
हे मा अरे आमचे हे मा.
ॲप्रॉनला चिटकतील आणि ज्ञानेशच्या शर्टाला किंवा पूर्ण ड्रेसवरती जे केस चिटकणार नाही. तर त्यासाठी मी काही खरेदी केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही जी सोनपरी आहे ही घरामध्ये सगळीकडेच फिरते वगैरे. तर मी आधी कशा 2 ते 3 दिवसानंतर मी पायपुसणे चेंज करायची, पण आता तसं नाही. आता जेव्हापासून सोनपरी घरी आलेली आहे तिथून मी रोज डेली माझे मी पायपुसणे चेंज करते. इवन दरवाजा, आपला जो मेन डोअरचा प्लस टॉयलेट बाथरूमचा प्लस तर हे सगळे मी पायपुसणे चेंज करते. आता माझ्याकडे जोडी आहे, पण काय माहिती आहे का, ते पायपुसणे थोडे जाड आहेत आणि ते लवकर सुकत नाही, तर ते सुद्धा मला डीमार्टमधून आणायचं होतं. तर आता बघा, मी सोनपरीसाठी डीमार्टमधून मी कपडे घेतलेले आहेत, इवन ॲप्रॉन घेतलेला आहे, ज्ञानेसाठी ॲप्रॉन घेतलेला आहे, मी माझ्यासाठी ॲप्रॉन घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोनपरीचं खूप सारं असं सामान आहे, तिचे कपडे प्लस तिचं नेल कटर आणि प्लस तिचा कोंब. तर ह्या सगळ्या वस्तू ठेवण्यासाठी मी काही स्टोरेज बॉक्स तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात. तर मी सोनपरीसाठी काही कपडे घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकतात की ही जोडी आहे. तर हे सोनपरीसाठी कपडे आहेत. तर हे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत. खरं म्हणजे हे जे आहे तर साधारणपणे जो न्यूबॉर्न जो मुलगा असतो त्याचे हे कपडे आहेत, पण सोनपरीला आरामात होतील. तर मी हा येल्लो कलर घेतलेला आहे, जोडी आहे. त्यानंतर पिंक कलर घेतलेला आहे, सेम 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 तुम्ही बघू शकतात सेम. तर याचीसुद्धा जोडी आहे. त्यानंतर हा पूर्ण प्लेन येल्लो कलर आहे, याची पण जोडी आहे. तर तुम्ही बघू शकता सेम
अबे कॅटसाठी काय माझ्यासाठी?
कॅटसाठी, तर सेम तुम्ही बघू शकतात. तर असं मी ही एक जोडी, ही एक जोडी आणि ही एक जोडी, तर असे मी हे तिला 3 जोड घेतलेले आहेत डेली यूजसाठी.
काय करते बोलते? काय करते?
बाकी तुम्ही हे बघू शकता, हा मी माझ्यासाठी एप्रॉन घेतलेला आहे. तर तुम्ही हा एप्रॉन बघू शकतात, हा एप्रॉन आहे.
आम्ही आता तिला गाऊन टाकू.
हिला या साईडला असं हे आहे, नाडी आहे,
आम्ही आता गाऊन टाकू हिला.
मग ती नको ज्ञानेश.
आम्ही हा
आणि या साईडला खिचा सुद्धा आहे, 2 खिचे तिथे. तर असा हा एप्रॉन आहे, इथे सुद्धा नाडी आहे, दोन्ही साईडला नाडी आहे.
आता पै मला बाळा.
तर हा मी माझ्यासाठी एप्रॉन घेतलेला आहे. कसं माहिती आहे का, सकाळी सकाळी जेव्हा मी तिला जवळ घेते म्हणजे तिला थोडं ना क्लीन करते सकाळी सकाळी मी अर्ली मॉर्निंग. सकाळी सकाळी जेव्हा मी तिला क्लीन करते ना तेव्हा मी खाली कपडा वगैरे घेते. तर आता मी एप्रॉन घालूनच तिला जे काय तिला क्लिनिंग वगैरे करायचं असेल तर मी एप्रॉन घालूनच करेल. आणि मी त्यानेसाठी सुद्धा 2 एप्रॉन आणलेले आहेत. तर हे एप्रॉन खूप छान आहेत, एकदम म्हणजे खूप जाड आहेत आणि लहान. आणि खरं म्हणजे मला एक डाऊट होता की ना याच्यामध्ये डीमार्टमध्ये एप्रॉन कसे भेटतात, पूर्ण फुल साईज आणि थोडे मोठे भेटतात. तर मला ज्ञानेशसाठी एप्रॉन हवे होते, तर मी असं छोटा एप्रॉन भेटत तर खूपच छान अशी गोष्ट आहे. आणि मी विचार केला होता की बाबा मी घरी एप्रॉन तयार करेल, पण मला डीमार्टमध्ये अगदी लहान मुलांचा एप्रॉन भेटून गेलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही बघू शकतात.
आई मग
हा पूर्ण असा गोल शेपमध्ये आहे, असा पूर्ण हा गोल शेपमध्ये आहे. या साईडला पूर्ण नाडी आहे, या साईडला पण नाडी आहे. तर असा हा एप्रॉन आहे.
तुम्ही कधी काढायचंय सांग ना.
तर 2 मिनटं, तर असा हा एप्रॉन आहे, तुम्ही बघू शकतात. आणि डीमार्टमध्ये मला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेला आहे. 179 रुपीजला मला हा ॲप्रॉन भेटलेला आहे. आणि हा जो ॲप्रॉन आहे ना, हा 99 रुपीजला भेटलेला आहे. त्यानंतर मी जोडी घेतलेली आहे, हा एक ॲप्रॉन आणि हा एक ॲप्रॉन सेम तुम्हाला दाखवते, तर बघू शकतात. आणि हा जो एप्रॉन आहे खूप जाड आहे. जाड म्हणजे असं की बाबा त्याने जर एप्रॉन घातल्यानंतर त्याचे जे केस आहे ते फक्त ॲप्रॉनला चिटकतील, आतमध्ये नाही होणार. तसे मी हे 2 ॲप्रॉन घेतलेले आहेत, कारण ज्ञानेशला सतत हाताळत असतो ना म्हणून. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे हे पायपुसणे घेतलेले आहेत. तर मी हे 2 पायपुसणे घेतलेले आहेत. एक पायपुसणं आहे 49 रुपीजला, तर इथे मी 2 पायपुसणे घेतलेले आहेत. त्यानंतर मला आहे ना घासणी ठेवण्यासाठी हा एक डबा हवा होता, हा सुद्धा 79 रुपीजचा हा डबा आहे. त्यानंतर हा ज्ञानेश, तर तुम्ही बघू शकता की मी एक हा स्टोरेज बॉक्स घेतलेला आहे. हा ज्ञानेश, हा स्टोरेज बॉक्स आहे. या स्टोरेज बॉक्सला खाली व्हील्स आहेत, चाकं आहेत ठेवण्यासाठी. हा स्टोरेज बॉक्स आहे. तर हा जो स्टोरेज बॉक्स आहे मला 299 रुपीजला, म्हणजे 300 रुपयाला, 300 रुपयाला 1 रुपया कमी, तर हा मला 300 रुपयाला हा मला डीमार्टमध्ये हा स्टोरेज बॉक्स भेटलेला आहे. तर हा ओपन करताना असं ओपन करायचं आहे, असं ओपन करायचं आहे. याचं हे झाकण आहे आणि
हे बघा.
आणि हे असं आहे आतून. आतमध्ये खूप छान मस्त अशी स्पेस आहे. आपण खूप साऱ्या गोष्टी यामध्ये स्टोरेज करू शकतो. तर हा जो स्टोरेज बॉक्स आहे हा सोनपरीसाठी आहे. या बॉक्समध्ये मी तिचं हेअर ड्राय, त्यानंतर मग तिचं नेल कटर, आता मी तिला जे कपडे घेतलेत तिचे ते, अजूनही काही जेव्हा ती रात्री झोपते ना तर एक छोटंसं ना असं पूर्ण असं नॅपकिन टाईप आहे आणि एक छोटीशी अशी गोदडी आहे तिची, ते ठेवण्यासाठी वगैरे. तर त्यासाठी मला स्टोरेज बॉक्स हवा होता, तर मी ते हा असा स्टोरेज बॉक्स घेतलेला आहे. हा ज्ञानेश. आणि हा मला 299 रुपीजला डीमार्टमध्ये भेटलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी हा एक ट्रे घेतलेला आहे. हा ट्रे आहे 99 रुपीजला, तुम्ही बघू शकतात. तर काय माहिती आहे का, माझ्याकडे ना लादी पुसण्यासाठी, त्यानंतर टॉयलेट पुसण्यासाठी, तर मी लादी पुसण्यासाठी एक कपडा आहे माझ्याकडे आणि टॉयलेट पुसण्यासाठी एक कपडा आहे. तर ते कपडे धुतल्यानंतर मला ते कपडे ठेवण्यासाठी असा एक बॉक्स हवा होता. तर तुम्ही इथे बघू शकता मी असा हा व्हाईट कलरचा ट्रे आहे, तर असा मी व्हाईट कलरचा ट्रे घेतलेला आहे. तर इथे मी लादी पुसाचे नॅपकिन, त्यानंतर म्हणजे लादी पुसाचे किंवा टॉयलेट पुसाचे जे नॅपकिन आहे ते मी यामध्ये छान मस्त धुतल्यानंतर जेव्हा ते सुकतात, सुकल्यानंतर मी इथे घडी घालून या ट्रेमध्ये मी स्टोअर करून ठेवू शकते आणि ते मला काढायलाही खूप इझी पडेल. तसे मी हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी हे साबण घेतलेले आहेत. तर कपडे धुवायचे साबणसुद्धा संपले होते, तर इथे मी हे असे 5 साबण घेतलेले आहेत. त्यानंतर जेव्हाही डीमार्टमध्ये जाते तेव्हा मी मॅगी क्यूब आवर्जून घेते आणि ह्या ज्या मॅगी क्यूब आहेत त्या फक्त डीमार्टमध्येच भेटतात, बाकी इतर ठिकाणी कुठे भेटत नाही. भेटत असतील तर मला माहिती नाही, पण डीमार्टमध्ये नक्की भेटतात. तर मी ह्या मॅगी क्यूब घेऊन आलेली आहे. त्यानंतर खूप दिवस झाले ज्ञानेशला मॅगी खायची होती वगैरे, तर मी ज्ञानेशसाठी ही मॅगी आणलेली आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी ज्ञानेशला शक्यतो जास्त मॅगी देत नाही, पण हां त्याला कधी कधी असं वाटतं की हां डाळ भात, मिसळ भात, म्हणजे उसळ भात, त्यानंतर मग भाजी चपाती, भाजी भाकरी, खूप काही म्हणजे हे सगळं खाऊन झाल्यानंतर त्याला कधीतरी अशी आठवण येते की बाबा हां मॅगी पाहिजे खायला. तर त्यासाठी मी ही मॅगी घेतलेली आहे. तर हे सगळं मी डीमार्टमधून, ही सगळी डीमार्टमधून मी शॉपिंग केलेली आहे.
मला भूक लागली.
तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जीही शॉपिंग केलेली आहे ते तुम्हाला पुन्हा मी दाखवणार आहे.